गावाची यात्रा पुढारी सतरा होता काही कामा नाही.
अजिबात एकच करणारा नको.
पुढारी पाहिजे एकच, गावाचा विकास करणारा, गाव विकास करणारा नको. वर्षातून एकदा का वहीना पांढरीला दीपक जाळला पाहिजे.
बराबर बराबर.
तेल जळो.
गावाचं इकणं टळो.
एक दोन तीन चार पाच सहा आपण गावाचे पुढारी.
बराबर.
गावाचा विकास तर केला नाही, सर्व गाव भकास करून टाकलं.
बरोबर.
प्रत्येक पंचवार्षिकला आपण सरपंच निवडतो. का निवडतो? गावाचा काहीतरी विकास झाला पाहिजे, गावाचं नाव तालुक्यापासून जिल्ह्यावर गेलं पाहिजे. काय बोंब पाडी तुम्ही घंटा, ओरिजिनल कामं झाले पाहिजे. आपल्या गावामध्ये संडास योजना, लाईट योजना, पाण्याची टाकी,
झाली पाहिजे, झाली पाहिजे.
झाली पाहिजे, झाली पाहिजे, झालं पाहिजे, झालं पाहिजे, झालं पाहिजे, गेलं पाहिजे.
धर्मशाळा, राम मंदिर, विठ्ठल मंदिर, एस टी स्टँड, आपलं गाव धरणामध्ये.
हमारी मांगे पूरी करो.
जगमाराले पुढे करो का हो?
तुम्हारी मांगे को खड्डे में ढकल देऊ.
आपला गाव धरणामध्ये जायला पाहिजे आणि त्या माशांनी असं कुळतुडून कुळतुडून खायला पाहिजे.
गावाजवळ झालं पाहिजे धरण.
कारण
धरणाला लागते नदी, नदीला लागतो उगुम.
हुकुम
उगुम हा डोंगरापासून असतो.
हो, हुकुम नाही, नदी नाही,
डोंगर नाही तर उगुम नाही तर नदी नाही तर धरण नाही तर पाट नाही तर
धरण नाही, पाट नाही,
बागायत नाही,
बागायत नाही तर, आणि जेव्हा मुळात शेतकरीच नाही,
शेतकरी नाही.
हा
कांदा बी नाही ना लोसण बी नाही.
लोसन बी नाही.
शेतकरीच्या जीवावर आपलं राष्ट्र आणि राज्य.
हॅलो.
सत्त्याण्णव में सतबडा, अठ्ठ्याण्णव में कालपडा, नव्याण्णव में बिरला बचे, शंभर में जय जय.
सतपडा कालपडा बिर्ला बजे जयका.
एकेकाळी एका महात्म्याने वाक्यरचना केली होती, डोंगरी दिवे लागतील,
कशी
लागले
सोन्याची शिंगोटी होणार, तापीला झरे पडतील, आणि बारा वर्षाची मुलगी.
झाली, पडले,
आता काय भरतारच नाही आबा. बारा वर्षाच्या मुलीला बेलकर मुलं व्हायला लागले.
हा
जमाना बदलला, जग बदललं, जुनं जुनं गेलं.
बदललं, नव नव आलं,
नव नव आलं.
पूर्वीची राणीमान होती, एक टांगी धोतर, अंगमा बारबंडी,
हा
बारबंडी
डोकामा पगडी, आता नवीनच फॅशन जीन्सनी पॅन्ट.
पगडी. कोणती? हा
तेव्हा कधी पादी दिनं तर घंटाभर वाद जात नाही.
नाही जात,
आणि शेतकरी राजा राब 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 राबतो, कष्ट करतो आणि शेवटी आत्महत्या करतो, गळफास घेतो.
राबतो, करतो. आत्महत्या. हो.
आणि याला कारण सरकार.
कस
सरकार मालाला भाव देत नाही आणि इकडे निसर्ग साथ देत नाही, म्हणून शेतकरी राजा आत्महत्या करतो.
नाही, बराबर, हा करतो,
करतो. आजही आपल्या या देशामध्ये आत्महत्या थांबली नाही आणि बलात्कार थांबत नाही.
हा नाही, थांबत नाही,
अशा नराधमांना जिवंत जाळा, त्यांची राख रांगोळी करा, पण तिकडे लक्ष कोणाचंच नाही.
झाला, करा, नाही
जो तो ज्याच्या त्याच्या संसारमध्ये व्यस्त आहे.
लागतो.
म्हणून कविराजा काय म्हणतो?
काय म्हणतो?